नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातील वाळू चोरांचे धाडस वाढले. महसूल प्रशासनाचा हलगर्जीपणा आला समोर. वाळू चोरी प्रकरणातील जप्त केलेली ट्रॅक्टरची ट्रॉली तहसील कार्यालयातून चोरी. अज्ञात चोराविरुद्ध परंडा पोलिसात गुन्हा दाखल. तहसील कार्यालयातील सीसीटीव्ही बंद असल्याचा चोराने घेतला फायदा. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील भोत्रा शिवारातून अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारी ट्रॅक्टरची ट्रॉली महसूलच्या पथकानं जप्त करून तहसील कार्यालयाच्या आवारात लावली होती. जप्त केलेली ट्रॉली तहसील कार्यालयातून चोरी झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जानेवारी महिन्यात भोत्रा शिवारातून वाळून भरलेली विना नंबरची वाळूने भरलेली ट्रॉली महसूलच्या पथकानं जप्त करून तहसील कार्यालयाच्या आवारात लावली होती. दिनांक 4 जून रोजी अज्ञात व्यक्तीनं ट्रॉलीमधील वाळू जाग्यावर टाकून ट्रॉली चोरून नेली आहे. या प्रकरणी फिर्यादी नितीन बापूसाहेब भांडवलकर, अव्वल कारकून, तहसील कार्यालय परंडा यांच्या फिर्यादीवरून दिनांक 19 जून रोजी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.